निवडणुकीचं चिन्ह जाहीर झालेलं आहे कशी गुणच्या उमेदवाराला सिट्टी पोहोचली कसा आहे नेटवर्क आणि आमचा मनाभावातले लोक मला माहित आहे आदिवासीतल्या एका माणसानं व्हिडिओ कॉल करून तिथून सिट्टी वाजवली धारणीतल्या म्हणजे आणि अतिशय हलकं चिन्ह आहे मजबूत माणूस आहे आणि प्रहार विचाराना आहे हे आमचं जे सगळ्याच्या हाती सहज उपलब्ध होणार आणि कोणाला थांबवायचं कोणाला सोडायचं म्हणजे ट्रॅफिक जाम होऊ देणार नाही अतिशय चांगली व्यवस्था आम्ही जे पोलिसांच्या हाती जे सिट्टी असत ते सिट्टी अपघात नाही होऊ देत गर्दी होऊ देत नाही नको तिथे गर्दी थांबवत ते काम सिट्टी नक्की करत सोशल मीडियावर एक कमेंट्स व्हायरल होत आता कट्टी केलेली आहे पाहिजे मला असं वाटतं का कोणी थांबवल्यानं का होत काही उमेदवार असे आहे का त्याच्या बाजूने उभे राहिले तर लोक शंका उभे करतात कितने मी काय करते त्याच्यामुळे अशा काही कॉमेंट्स तुम्ही जर पाहिल्या तर त्या पैशाच्या आणि वेगळ्या हेतूने पण असतात त्याकडे लक्ष देण्यात काही अर्थ नाही तो तुम्ही रामटेक आणि अकोल्यामध्ये काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे काय सांगणार तिथल्या स्थानिक का कार्यकर्त्याने घेतला निर्णय आहे पण आता आम्ही कालपत्रक जाहीर केलं तर कुठल्याही इथं अशा प्रकारचे पाठिंबे कोणी दिले तर त्याच्यावर कारवाई होईल जे काही पाठिंबे द्यायचे असेल तर व्यक्तिगत त्याचं व्यक्तिमत्व असेल जसं आता आम्हाला राजू शेट्टी साहेबांचा प्रस्ताव आमच्याकडे आलेला आहे तर सर्वांगानं तपासून त्याला जे जे चांगले उमेदवार आहेत तिथे इथं काय मदत करता येईल भूमिका का जे लढणारे व्यक्तिमत्व आहे त्याला कसं मदत करते तो प्रस्तावाला आला आमची कार्यकारिणी त्याच्यात निर्णय घेईल त्याच्या समोर समोर जाऊ पण जिल्हा प्रमुख आता कुठेही पाठिंबे देणार नाही राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका